नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज आलो आहे आमच्या शेतामध्ये. तर शेतामध्ये आल्यानंतर आमची पाईप लाईन लिकीज झाली, लिकीज काढायची. तर तुम्हाला दाखवतोय आम्ही कसं जुगाड केली पाईपलाईनचं. जुगाड करून लिकीज कसं काढू शकतो. तर हे <laughs> खूप हेवी शेतकऱ्याचं काम लई कठीण असतं आणि मेहनतीचं काम असतं. तर पहा आम्ही हे जे लिकीज आहे किंवा हे कॉक आहे ते कसं बसवतोय आम्ही, पूर्ण व्हिडिओ पहा. तर हे पहा कसं जुगाड करतोय आम्ही, गरम करून हा पाईप बसवणार आहे.
ते मग काढायची. ठीक आहे, आली लाईट. लाईट आली.
नाही आली
ही कशाला वाच
लाईट आली.
माग
हे पहा आता हा पाईप गरम करायचा, गरम करून एका साईडला जोडायचा आणि एका साईडने परत तो मागं वाढायचा.
माग
जास्त गरम पोळण
इकडे आहे ना,
पकड नाही लागत,
आणू का
नाही आता पकड असतो ती इजून जाईन. थांब बस. पहा पाईप गरम करायला किती त्रास होतोय.
बघ वाढ
बघ की किती गरम झाला बघ.
जरा वाढ. हा
हां तर पहा आता लिकीज कसं बसवत आहे.
ये पलीकडे.
अरे ये वाढणार लावतो उघड पडकं उघड
तर पहा अशा पद्धतीने हे देशी जुगाड केलेले बसवायला आम्ही.
जुगाड केलेला आहे.
होटदरी ना त्याला पॅच मारावं लागेल काय त्याला.
तिथं थोडं राहू तेच मारा
बघा आम्ही परत पॅच मारणार लिकेज राहावा न राहावा म्हणून.
राहावा मन राहावा मन नाही
तर कोणाची लिकेज काढायची असेल तर मी स्क्रीनवर नंबर देतो.
संपर्क
आमचे स्पेशालिस्ट शंकर वाटाणे यांचा नंबर मी तुम्हाला देतो.
जायचं यायचं फक्त वाढेल
<laughs> दौंड तालुक्यात कोणाची लिकेज काढायची असेल ना तर या नंबरवर संपर्क करा, व्यवस्थितपणे लिकेज काढून दिली जाणार आहे.
काय दोन इथं पेच मार
इथं नाही
लिकेज नाही राहिलं पाहिजे. पहा सुलचन ओतून ते लिकेज नाही राहणार आता.
नाही हे जरा वीज बसत जरा
नाही, इथं नाही
हां ते होट धरीन त्यावेळेस त्याला पॅच मारता येईल
नाही, इथं हे पॅचच मारायचं आहे का
थोडं थोडं होत ना, म्हणजे आत जाईन तसं फटीत फटीत गेल्यावर नाही होत लिकेज.
ही ह्याला नाही नडत.
शेतकऱ्यासारखं अवघड कोणाचं काम नाही.
नाही
नाही त्याला नाही काय गरज
त्याला नाही करत, त्यामुळे मी वाटलं इथं कॉक घेतला.
हा, ही आयडिया आपल्याला नसते एवढी जुळली बरं का,
इथं बघितला लावून
दे ती असं पण कॉक बसला असता थोडं केलं पण नाही, हे पण चांगलं.
नसता बसला.
मी बघितलं ना ताणून बघा ना इथं
हम्म.
बघा, लिकीज फायनल करायची या, लिकीज नाही राहिलं पाहिजे पाणी. कोणाची लिकीज काढायची असेल तर दौंड तालुक्यामध्ये नक्की सांगा.
ये एक चला, एक चला, एक एक.
पडेल शेतकऱ्याचं.
नको.
तर बघा आता पॅच मारण्यासाठी हे केमिकल कसं हे करावं लागतं.
तो गन पावडर करून आला असता ना, ते ट्यूबला जायचंय म्हणलं लागा तरी
हा ना, आधी सांगायचं ना. हा.
तर पहा मित्रांनो, लिकीज काढण्यासाठी जे केमिकल बनवतो आपण ते केमिकल कशा पद्धतीने बनवलं जातं.
सांगितलं नाही. कोणतं?
माप घेऊ ना आपण जरा.
हा, तिथं म्हणे हितपर आला आणि हितपर आला तुम्ही.
काय हा दोन्हीवर घे म्हणजे
तर पहा, ह्याला रेशीम म्हणतात. हे रेशीम त्या केमिकलच्या आधी केमिकलचा लेप दिल्यानंतर हे जे रेशीम आहे हे रेशीमची पट्टी त्याच्यावरती मारायची, म्हणजे ते पूर्णपणे पॅक होऊन जातं.
एक जीव होतो केमिकल.
हां, एकजीव होतं केमिकल. पहा आता कोणकोणती पावडर असते शंकर सांग, केमिकल बनवताना कोणकोणते पावडर
ते नाही सांगतो नाही, ते सांगायचं.
नाही ते सांगितलं सगळे आणते ते सांगायचे
हा.
ते गुपित ठेवायचं
ते मग सगळे इकडे द्यायचे.
मग फोन करा मग.
पाईपावरती देणार आहे.
हँडग्लोव्ह विसरलो.
Hand gloves
hand gloves sir
हा आणू का तिकडं आहे तसलं तसलं तिकडे
सर्जिकल हँडग्लोव्ज वापरायचा नाही, त्याचं हे वेगळं प्लॅस्टिकचंच पाहिजे.
नाही नाही, त्यांचं प्लॅस्टिकचंच आहे, पण ते लगेच आपल्याला टाकून द्यावं लागतं.
हां,
हा, यूज अँड थ्रो.
हां,
एकदा वापरले की फेकून द्यावं. तर बघा केमिकल ओतून हे कसं होत तयार होते बघा. एक टोप ते पूर्ण एकजीव करायचं.
दोन
एकजीव केल्यानंतर रेशीमच्या धाग्यावरती त्याचा आपण लेप देणार आहे.
उकळी आली का?
उकळी आली बघा, हे केमिकल कसं उकळी बघा, इतकी पावर आहे त्या केमिकलमध्ये. आणि हे याचा लेप आपण आपल्या पाईपलाईनवरती देणार आहे.
साबण आहे का?
हां, साबण नाही ना काही
साबण असेल असेल
निरमा
तिकडं असं एरीवर असला साबण.
हात हात धुवायला आपल्याला नंतर.
नाही राम भाऊ असं नाही तिकडे.
ते पहा, हे केमिकल एकजीव करून घ्यायचे बघा. वासले खतरनाक येतो याचा.
लय बेकार वास येतो.
पहा, हे केमिकल्स एकजीव करून घ्यायचे.
बाबूचं हे पण झालं, व्हिडिओ पण झाला,
हां,
व्हिडिओ पण झाला, काम पण झालं.
काम पण झालं, एका कामात दाखवतो.
तर आता हे संपूर्ण केमिकल एकत्र करायचं काम चाललंय. याचा लेप पाईपलाईनवरती देणार, नक्की पहा. लेप कसा द्यायचा हे तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे कधी पण तुम्हाला घरी लीक तुमच्या शेतात लिकेज झाली तर तुम्ही ते सहजासहजी काढू शकता. तर पहा, येर नाही राहायची तर. हां,
येर नाही.
नाही, आपल्याला थांबता भेटणार.
हे पहा, लेप कसा द्यायचा आहे. असा लेप पाईपलाईनवरती असा लेप दिल्यानंतर पाहिलं का, असा लेप द्यायचा आणि त्याच्यावरती रेशीम मारायचं आहे आपल्याला, म्हणजे रेशीमचा लेप त्याच्यावरती द्यायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे रेशीमच्या धाग्याची पट्टी त्याच्यावरती मारली आहे आणि त्याच्यावरती पुन्हा केमिकलचा एक लेप द्यायचा. असं 2 ते 3 वेळेस करावं लागतं, म्हणजे ते पूर्णपणे एकजीव होऊन जातं. पहा ते कसं एकजीव झाली बघा. नाही, त्याला गरज नाही, ओलं पाणी येतं त्याला कसं प्यायचं,
नाही, तिकडे काढलं की निघेल पाणी बंद होईल.
नाही नाही.
त्याला आपण काढू ना, सुलचन वतायचं वर आणि तेवढा पाईप काढून टाका पॅक.
हां, त्याला काय मग सोल्युशन वाता तेवढं काढायचं फक्त.
हा ते काहीच नाही का त्याचं नॉर्मल.
एक एल्बो म्हणलं तरी ते सॉकेट म्हणलं तरी होईल ते, आहे का नाही?
हां, काहीच नाही म्हणजे.
होय,
तर बघा फायनल ही
झालंय पाणी.
झालं झालं.
फायनल झाले बघा पूर्णपणे, चारी बाजून बघा पाईप कसा पूर्णपणे पॅक झालेला. तर कोणाला पण दौंड तालुक्यामध्ये लिकेज काढायची असेल तर संपर्क करा, नंबर स्क्रीनवरती आहे, शंकर वाटाणे.
तुझा का त्यांचा?
कधी पण आपल्या दौंड तालुक्यामध्ये कोणालाच लिकेज काढायचं असेल तर संपर्क करू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल
आपल्याच माणसांना उशीर होतोय लगेच काय
नाही,
धन्यवाद.
दुसऱ्यांना काय जायचं.
तिकडं.